श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, रात्रंदिवस कष्ट करून, रात्रंदिवस मेहनत करूनही आपल्याला समाजामध्ये मान सन्मान नाही, समाजामध्ये इज्जत नाही, अगदी घरादारामध्ये सुद्धा इज्जत नाही. अगदी लहान मुलं म्हणा, म्हातारी माणसं म्हणा, प्रत्येकजण आपली चेष्टा मस्करीच करतो, प्रत्येकजण आपल्याला लाईटलीच घेतो. आपल्याला कुठेही इज्जत मान सन्मान असा भेटत नाही. आपल्या शब्दाला कुठेही काडीची किंमतसुद्धा नसते. अगदी कामाच्या ठिकाणी म्हणा किंवा उद्योग व्यवसाय असो, उद्योग व्यवसायामध्ये म्हणा किंवा समाजामध्ये एखादी मीटिंग वगैरे चालू असो त्या ठिकाणी सुद्धा म्हणा, जर तुम्ही बोलायला जरी गेलात तरी तुम्हाला डावललं जातं, बाबा रे शांत बस असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे तुमचा उद्योग व्यवसाय असो, तुम्ही त्यासाठी रात्रंदिवस कष्ट घेताय, रात्रीचा दिवस करताय, दिवसाची रात्र करताय, परंतु त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नाहीये. अगदी छान चालणारा व्यवसाय सुद्धा ठप्प होताना दिसत आहे. तेच आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांचा किंवा इतर मित्रपरिवाराचा किंवा अगदी आपल्या शेजारचा उद्योग किंवा व्यवसाय धरा, त्याचा अगदी छोटासा उद्योग व्यवसाय आहे, त्याला त्यामधील नॉलेजही नाही, त्याच्याकडं पुरेशी सामग्रीही नाही, तरीही त्याचा जो उद्योग व्यवसाय आहे तो खूप छान, खूप सुरळीत असं आपल्याला चालताना दिसतो. त्यावेळेस आपण आपल्या मनाला कुठेतरी खातो, अरे बाबा माझं कुठं चुकतं, मी कुठं कमी पडतो, मी तर जाहिरात वगैरे सर्व काही करतोय, मी माझं हवं नको तितकं सर्व वेळ देतोय, रात्रीचा दिवस करतोय, पूर्ण मेहनत करतोय, माझं पूर्ण कुटुंब या उद्योग व्यवसायासाठी खपते, तरीही माता लक्ष्मी माझ्यावरती नाराज का आहे, मलाच या उद्योग व्यवसायामध्ये यश का नाही, मी हा माझा उद्योग व्यवसाय बंद करतो. असं बहुतेक वेळा होतं. आपण पाहिलं आहे की बहुतेक लोक उद्योग व्यवसाय खूप लाखो कोट्याचे कर्ज, लोन वगैरे काढून उद्योग व्यवसाय स्थापन करतात. त्याचप्रमाणे त्यांची स्थावर जी मालमत्ता असते ती विकतात, त्यावरती लोन काढतात, दागदागिने सर्व गहाण वगैरे ठेवतात, विकतात वगैरे आणि मग उद्योग व्यवसाय चालू करतात. परंतु संयम नावाची गोष्ट नसल्यामुळं ते काही 2-3 महिन्यामध्येच त्यामध्ये लॉसला जातात आणि तो उद्योग व्यवसाय बंद करून टाकतात. हे पहा स्वामी भक्तांनो, माझ्या भावांनो बहिणींनो, कोणताही उद्योग व्यवसाय असू द्या, कोणतीही नोकरी असू द्या किंवा कोणताही तुमचा पैसे येण्याचा मार्ग असू द्या, त्यासाठी तुम्हाला वेळ देणं गरजेचं आहे, त्यासाठी तुम्हाला संयम ठेवणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमचा 100 नाही 1000% म्हणजे 1001% देणं गरजेचं आहे. कारण कोणतीही गोष्ट आपल्याला सहजासहजी मिळणार नाही किंवा कोणतीही गोष्ट आपल्याला लगेच असं त्याचं फळ मिळणार नाही. प्रत्येक गोष्टीला आपल्याला वेळ द्यावा लागतो, प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला मेहनत करावी लागते, त्यानंतरच आपल्याला त्या गोष्टीचं फळ मिळतं. तरीही आपल्याला जर यश येत नसेल तर निश्चित आपले काहीतरी ग्रहदोष म्हणा किंवा कोणते तरी दोष आपल्या पाठीमागे लागलेले असतील किंवा आपले जे गुरु शुक्र ग्रह आहेत ते आपले प्रबळ नसतील किंवा कुबेर महाराजांची कृपा आपल्यावरती नसेल, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती नसेल, तर ही सर्व कृपा आपल्यावरती राहावी, सर्व ग्रह आपले ठीक व्हावे, आपल्या कुंडलीमध्ये जे काही दोष आहेत ते पूर्ववत ज्या त्या ठिकाणी जाऊन आपली कुंडली व्यवस्थित व्हावी यासाठी आपल्याला आजचा हा उपाय करायचा आहे. उपाय एकदम साधा सोपा असा उपाय आहे. उपाय कोणीही करू शकता असा उपाय आहे. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सर्वप्रथम सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. सर्वप्रथम सांगायचं म्हटलं तर हा जो उपाय आहे हा उपाय माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, कुबेर महाराजांना प्रसन्न करण्यासाठी, त्याचप्रमाणे आपल्या राशीतील जे ग्रह कमकुवत आहे त्यांना मजबूत करण्यासाठी, स्ट्रॉंग करण्यासाठी हा उपाय आहे. म्हणून हा उपाय आपल्याला मंगळवारच्या दिवशीच करायचा आहे. कोणत्याही पक्षातील कृष्ण म्हणा किंवा शुक्ल पक्ष म्हणा, कोणत्याही पक्षातील मंगळवारी जरी केला तरीही चालेल. फक्त ज्यावेळेस तुम्हाला सुतक, विटाळ किंवा मासिक धर्म असेल त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, तेवढे दिवस स्किप करून पुढच्या मंगळवारी जरी केलात तरी चालेल. आता उपायासाठी साहित्य काय लागणार आहे? उपायासाठी तुम्हाला लागणार आहे गोकर्णीची मूळ. आता गोकर्णीची वेल सर्वांना माहिती आहे. गोकर्णीची वेल प्रत्येकाच्या दरवाजामध्ये असते, काहींनी गॅलरीमध्ये लावलेली असते, काहींनी त्यांच्या अगदी परसबागेमध्ये वगैरे लावलेले असते. आता गोकर्णीला एवढं महत्त्व का? तर गोकर्णीचं जे फूल आहे हे भोलेनाथांना अतिशय प्रिय आहे, त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, कुबेर महाराजांना सुद्धा अतिशय प्रिय, अतिशय जवळचं फूल जर म्हटलं तर गोकर्णीचं फूल आहे. या फुलाला अतिशय दैवी शक्ती इतकंच महत्त्व आहे आणि खूप मोलाचं स्थान हे पूजेमध्ये या गोकर्णीच्या फुलाला आहे. तसंच या गोकर्णीच्या मुळालाही तितकंच स्थान आहे, म्हणून तुम्हाला या गोकर्णीचं मूळ लागणार आहे. ताई आमच्या जवळपास नाही गोकर्णीचा वेल, मग काय करू? काही हरकत नाही, तुमच्या जवळपास नाही तर जिथे कुठे नर्सरी असेल तेथे जावा, तेथे विचारा, तिथे गोकर्णीची जी काही रोप आहे ते तुम्हाला भेटेल, ते घरी घेऊन या. त्याचं एकदम छोटंसं अर्धा इंचीचं किंवा 1 इंचीचं जरी मूळ तुम्ही काढलं आणि ते जरी या उपायासाठी वापरलं तरी चालेल. त्यानंतर ना तुम्हाला येथे लागणार आहे तुरटीचे, सफेद जी तुरटी असते तुरटीचे 5 खडे तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. आणि तुम्हाला येथे लागणार आहे एक लाल रंगाचा छोटासा कपडा किंवा लाल रंगाची पोटली जरी घेतली तरी चालेल. दिवा लावण्यासाठी तुम्हाला इथं शुद्ध गाईचं तूपच लागणार आहे. हे सगळं साहित्य तुम्हाला मंगळवारच्या दिवशीच आणायचं आहे. आधीचं साहित्य घ्यायचं नाही. गोकर्णीचं मूळ मंगळवारी आणायचं. 5 5 5 तुरटीचे खडे हे सुद्धा मंगळवारांचे अगदी छोटे छोटे खडे तुम्हाला चिंचुके इतके छोटे छोटे खडे तुम्हाला याचे तुरटीचे घ्यायचे आहेत, जास्त मोठे घ्यायचे नाही. हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर बसायचं. देवघरामध्ये जर तेलाचा दिवा प्रज्वलित असेल तर दुसरा दिवा लावून घ्या, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाका, 2 वातीची एक वात करा आणि तो दिवा प्रज्वलित करून घ्या. त्यानंतर धूपदीप अगरबत्ती असेल तर ते ओवाळून घ्या. घराच्या सर्व दरवाजे खिडक्या ओपन करा, सगळीकडे धूपदीप अगरबत्ती जी काय आहे ती फिरवा, सर्व घर पॉझिटिव्ह एनर्जीने भरू द्या, सर्व निगेटिव्हिटी बाहेर जाऊ द्या, असं सुशोभित आणि छान असं वातावरण घरामध्ये तयार करा. त्यानंतर ना तुम्हाला एक आसन घेऊन आसनावरती बसायचं आहे. हे सर्व साहित्य सोबत घ्यायचं. एका बाउलमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, एका बाउलमध्ये हळद आणि कच्चं दूध टाकून थोडंसं हळद मिश्रित दूध घ्यायचं आहे. त्यानंतर ना हे सगळं घ्यायचं, एका प्लेटमध्ये जी मुळी आणलेली आहे गोकर्णीची ती ठेवायची. त्यावरती तुम्हाला सर्वप्रथम दूध आणि हळदीचं जे मिश्रण तुम्ही केलेलं आहे, थोडंसं दूध घ्यायचं, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि हे मिश्रण तुम्हाला त्या मुळीवरती टाकायचं आहे आणि श्री सुक्तमचं तुम्हाला पठण करायचं आहे. किमान एकदा वेळा जरी पठण केलं तरीही चालेल. तुम्हाला गोकर्णीच्या मुळावरती अभिषेक करत करत हे स्तोत्राचं पठण करायचं आहे. पठण करणं शक्य नाही तर श्रवण जरी केलं तरी चालेल. हे करून झाल्याच्यानंतर पुन्हा पाण्याने जलाभिषेक तुम्हाला या मुळीवरती करायचा आहे. जलाभिषेक करून झाल्याच्या नंतर ही जी मुळी आहे ही स्वच्छ रुमालाने स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आणि दुसऱ्या प्लेटमध्ये जो लाल रंगाचा कपडा सांगितला किंवा पोटली जी घेतली असेल ती ठेवायची, त्यावरती हे गोकर्णीचं मूळ ठेवून द्यायचं. नंतर तुम्हाला 5 जे तुरटीचे खडे सांगितले त्यातील एक सर्वप्रथम खडा घ्यायचा, तो उजव्या हातावरती ठेवायचा. तुमची जी इच्छा आहे, तुमची जी इच्छा किंवा तुमचं जी समस्या आहे ती समस्या दूर व्हावी यासाठी तुम्हाला माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे किंवा तुमची जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण व्हावी यासाठी माता लक्ष्मीकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. प्रार्थना करायची, ती प्रार्थना पूर्ण व्हावी या दृष्टीने किंवा पूर्ण झाली या दृष्टीने पॉझिटिव्ह वेव्स तुम्हाला या तुरटीच्या खड्याला द्यायचे आहेत. देऊन झाल्याच्यानंतर हा तुरटीचा खडा त्या मुळाच्या शेजारी ठेवून द्यायचा. पुन्हा दुसरा खडा घ्यायचा, पुन्हा दुसरा, जी इच्छा आहे एका वेळेस एकच इच्छा बोलायची, म्हणजे पाचही खड्यांच्या वेळेस एकच इच्छा बोलायची, ती इच्छा बोलायची किंवा एकच समस्या बोलायची पाचही खड्यांना, ती समस्या बोलायची. बोलून झाल्याच्यानंतर दुसऱ्या खड्या टाकायचा. असं करत करत पाचही खडे हातावरती घ्यायचे, इच्छा जी काय आहे ती बोलायची आणि हे खडे अभिमंत्रित करून तुम्हाला त्या याच्यावरती जो कपडा सांगितला त्या कपड्यावरती ठेवून द्यायचे. हे ठेवून दिल्याच्या नंतर ना एक छोटीशी पोटली, एकदम छोटे छोटे खडे घ्या, एक छोटीशी पोटली तुम्हाला याची तयार करायची आहे. पोटली घेतली असेल तर 2 नॉड असतील त्याने पोटली तयार करा किंवा कपडा घेतला तर गाठी मारून एकदम छोटीशी पोटली होणे एवढी पोटली तयार करा. आणि ही पोटली तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा मूर्ती फोटो नसेल तर निश्चित श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राच्या खाली किंवा मूर्तीच्या खाली किंवा फोटोच्या खाली तुम्हाला ही जी पोटली आहे ही पोटली ठेवायची आहे आणि त्यावरती श्रीयंत्र म्हणा किंवा कमलगट्ट्याची माळ म्हणा किंवा तुमच्याकडं कुबेर यंत्र असेल कुबेर यंत्राच्या खाली किंवा जो फोटो मूर्ती असेल त्या फोटो मूर्तीच्या खाली तुम्हाला ही जी पोटली आहे ती पोटली ठेवून द्यायची. आता कोणताच फोटो नाही, कोणतीच मूर्ती नाही तर काय करायचं, तर सरळ काय करायचं, एक नागिनीचं पान आणायचं, एक सुपारी घ्यायची आणि सुपारी आणि नागिनीच्या पानाच्या खाली ही पोटली तुम्हाला ठेवून द्यायची. आणि हे ठेवून दिल्याच्या नंतर ना आजच्या मंगळवार, समजा मंगळवार आज आहे तर आजपासून तुम्ही हा उपाय केला तर पुढचा मंगळवार येतपर्यंत ही पोटली त्या मूर्तीच्या खालीच ठेवायची. आता तुम्ही म्हणा ताई पूजा करताना, तर पूजा करताना फक्त साईडला घ्यायची, पुन्हा पूजा अर्चना तुमची झाली की पुन्हा ती पोटली मूर्तीच्या खाली जशी होती किंवा फोटोच्या खाली जशी होती तशी ठेवून द्यायची. 8 दिवस पूर्ण झाले, पुढचा मंगळवार आला की त्यानंतर ना पूजा विधी तुमचे सगळे झाले, धूपदीप अगरबत्ती दाखवून झाले की त्यानंतर ना ही जी पोटली आहे ती पोटली काढायची. तुमचे घरातील जे व्यक्ती बाहेर जात आहेत कामानिमित्त, नोकरीनिमित्त, उद्योग व्यवसायानिमित्त, तर ही पोटली तुम्ही त्यांच्यासोबत रोज म्हणलं तरी देऊ शकता किंवा तुमचा स्वतःचा उद्योग व्यवसाय आहे तर त्या उद्योग व्यवसायाच्या ठिकाणी जर ही पोटली नेऊन ठेवली तुमच्या गल्ल्यात तिजोरीत तरीही अतिशय उत्तम. किंवा तुमचा मुख्य दरवाजा जो आहे त्या मुख्य दरवाजाला जर ही पोटली बांधली तरीही चालेल. खूप छान, खूप प्रभावी असा हा उपाय आहे. निश्चित उपाय करून पहा. आता उपाय ताई किती दिवस करायचा, तर हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला कमीत कमी म्हणजे आठवड्यातून सॉरी महिन्यातून एकदा केला आणि 21 दिवस ही पोटली सोबत जरी ठेवली तरी हिचे खूप छान इफेक्ट होताना तुम्हाला दिसतील. ही पोटली तुम्ही जास्तीत जास्त 6 महिने कितीही दिवस ठेवू शकता, जोपर्यंत त्या पोटलीमधील जे तुरटीचे खडे आहेत ते पूर्णपणे हवेमध्ये काय म्हणतात हवेमध्ये उडून जात नाहीत किंवा ते खडे पूर्णपणे नष्ट होत नाहीत तोपर्यंत ही पोटली तुम्ही तुमच्यासोबत ठेवू शकता. ज्यावेळेस तुम्हाला वाटेल की आता यामध्ये खडेच राहिलेले नाहीत तर तुम्ही ती पोटली पाण्यामध्ये विसर्जित करा, निर्माल्यामध्ये टाकून द्या किंवा एखाद्या झाडाच्या ठिकाणी मुळाच्या ठिकाणी एक खड्डा करून त्यामध्ये गाडून दिली तरीही चालेल. पहा, खूप छान, खूप प्रभावी उपाय आहे. तुम्ही तुमच्या तिजोरीमध्येही ठेवा किंवा तुमच्या कामाच्या नोकरीच्या ठिकाणी जाताना तुम्ही सोबत जर ही पोटली ठेवली, तुमच्या महिला भगिनींनी पर्समध्ये ठेवा, भावांनी पॉकेटमध्ये खिशामध्ये ठेवा किंवा तुमच्या पर्समध्ये वगैरे ठेवली, महिला भगिनींनी अगदी पदराला गाठ देऊन जरी बांधली, स्टॉलला गाठ देऊन बांधली, जीन्सच्या खिशामध्ये ठेवली तरीही चालेल. खूप छान, खूप प्रभावी असा उपाय आहे. निश्चित उपाय करून पहा. उपाय केल्याच्या नंतर निश्चित कमेंट्समध्ये सांगत चला तुम्हाला काय काय इफेक्ट होतात, काय काय अनुभव येतात. आणि खरंच खूप छान असे उपाय आहेत. उपाय निश्चित करून पाहत चला. उपाय करताना कामधंदे सुद्धा करायचे आहेत, कारण उपाय आपण यासाठी करत असतो की आपला जो काही उद्योग व्यवसाय आहे, आपला जो काही कामधंदा आहे त्यामध्ये आपल्याला यश यावं, त्यातील ज्या काही समस्या आहेत, जे काही काटे आहेत ते दूर व्हावेत आणि आपला रस्ता सुफल संपन्न व्हावं यासाठी आपण करत असतो. म्हणजेच आपल्या कर्माबरोबर नशिबाची, ग्रहांची साथ, स्वाम्याची साथ आपल्याला भेटावी यासाठी आपण सेवा, उपाय आणि तोडगे करत असतो. तर निश्चित जर तुमच्या मनामध्ये किंतु परंतु येत असेल तर तो उपाय करू नका. उपाय करूनही काहीच फायदा होणार नाही. पण पूर्ण पॉझिटिव्ह मनाने जर उपाय करायचा असेल तर निश्चित 1001% तुम्हाला 21 दिवस पूर्ण होण्याआधीच अनुभूती येईल. अगदी 8 दिवस ती पोटली तुम्ही तुमच्यासोबत ठेवण्याच्या पूर्वीच तुम्हाला या पोटलीची खूप छान अशी अनुभूती येईल. तुमच्या घरातील निगेटिव्हिटी दूर होताना दिसेल, तुमच्या घरात माता लक्ष्मी स्थिर होताना दिसेल, घरात लक्ष्मी येण्याची आवक, लक्ष्मी घरात येण्याची आवक होण्याचे मार्ग खुले होताना दिसतील, लक्ष्मी स्थिर रूपाने वास करताना तुमच्या घरामध्ये दिसेल. इतका छान प्रभावी उपाय आहे. निश्चित उपाय करून पहा. उपाय कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.